नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शी टेक्निकल हायस्कूल बार्शीचा S S C परीक्षेचा निकाल शहाऐंशी पॉईंट साठ टक्के. याबाबत अधिक माहिती अशी की बार्शी शिक्षण प्रसारक मंडळाच्या बार्शी टेक्निकल हायस्कूलचा S S C परीक्षेचा शहाऐंशी पॉईंट साठ टक्के निकाल लागला असून त्यामध्ये विशेष प्रावीण्य बारा विद्यार्थी, प्रथम श्रेणी बेचाळीस विद्यार्थी, द्वितीय श्रेणी चौतीस विद्यार्थी, उत्तीर्ण श्रेणी चौदा विद्यार्थी आहेत. तर प्रशालेमध्ये प्रथम येण्याचा मान कुमारी प्रणाली धनंजय आंधळकर चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के, कुमारी वैष्णवी संतोष गोडगे त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, कुमारी सिद्धी विक्रम टकले ब्याण्णव पॉईंट वीस टक्के या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेच्या चेअरमॅन श्रीमती प्रभाताई झाडबुके व सचिव श्री बापू बेणे व संचालिका वर्षाताई ठोंबरे यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे व मार्गदर्शक शिक्षकांचे देखील अभिनंदन केले आहे. तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक विक्रम टकले व पर्यवेक्षक विलास यादव व शिक्षकांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. देश माझासाठी मी वैशाली जानराव.